दौंड शहरातील बोरावके नगर परिसरात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात काल मंगळवारी एका सीलबंद बरणीत एक मृत अर्भक आणि इतर काही बरण्यांमध्ये मानवी अवशेष आढळून आले होते. यानंतर उघड्यावरती फेकण्यात आलेले हे मृत अर्भक आणि मानवी अवशेष हे दौंडमधील भंगाळे हॉस्पिटलमधील असल्याचं समोर आले. मात्र हे मृत अर्भक दौंडमधील भंगाळे हॉस्पिटलचे असून हॉस्पिटलचे एम डी एसचे ऑडिट होते, त्यामुळे हॉस्पिटलमधील सगळा कचरा बाहेर काढण्यात आला. एका व्यक्तीला भंगार घेऊन जाण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर दिले होते. नजर चुकीने त्यात बरण्या देखील तो कॉन्ट्रॅक्टर घेऊन गेला. तसेच त्यामध्ये एक अर्भक मिळाले, ते प्रीमॅच्युअर डिलिव्हरीमधील होते. ते त्यांच्या कुटुंबियांना घेऊन जाण्यासाठी सांगितले होते, मात्र ते घेऊन गेले नाहीत, त्यामुळे नजर चुकीमुळे आमच्याकडेच राहिले, अशी माहिती भंगाळे हॉस्पिटलच्या प्रमुख डॉक्टर Pratibha bhangale यांनी दिली आहे.
मी doctor Pratibha Pramod Bhangale, M B B S आहे. माझे मिस्टर डॉक्टर प्रमोद भंगाळे गेले पंचेचाळीस वर्षे इथे प्रॅक्टिस करतात दौंडमध्ये आणि गेले पस्तीस वर्षे भंगाळे क्लिनिक अँड नर्सिंग होम आमच्या मालकीचं आहे. काल जो प्रकार घडला त्याबद्दल सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते. पण जे अर्भक आहे, ज्या महिलेचं आहे, ती महिला अचानक आली, खूप पोट दुखतं म्हणून आली. सोनोग्राफीसाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. फक्त सोनोग्राफीला मी तिला म्हटलं म्हटलं अगं हे तर बाळ आहे. नाही नाही पोट, तर तिने आणि तिथेच ते डिलिव्हर झाले लगेच. साधारणतः अठरा एकोणीस आठवड्याचं असेल असं मला वाटलं, म्हणून मी त्यांच्याकडून तसा कन्सेंट घेतला. त्यांना सांगितलं की पोलीस केस करायची, पोलिसां करायला पाहिजे. पण बरेच म्हणजे ते पोलीस केस करायला काही तयार नव्हते. अर्भक घेऊन जा सांगितलं, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी वाद घातला आणि डिस्चार्ज घेतला. त्यानंतर ही पोलीस केस उद्भवू शकते ह्या याच्याने सरळ ते अर्भक इथे हॉस्पिटलमध्ये फॉर्मेलिन टाकून ठेवलेलं. बाकीचे जे अवयव आहे त्या लोकांनी हिस्टोपॅथॉलॉजीला भरपूर पैसे लागतात. तसं आमच्या हॉस्पिटलमध्ये बरेच गरीब पेशंट असतात, हिस्टोपॅथॉलॉजीला भरपूर पैसे लागतात, म्हणून त्या लोकांनी आमच्याकडून चिठ्ठ्या घेतल्या, पण ते हे सॅम्पल नेलं नाही. आता ऑडिट होतं एन ए बी एचचं, म्हणून सगळीकडचं जेव्हा स्वच्छ करायला लागलो तर मावशींनी कुठे कुठे ठेवलेले हे ते सगळं एका डब्यामध्ये हे केलं. आणि बाबा हॉस्पिटलमधला कचरा, नंतर भंगार, जे काही छोटे मोठे पाईपलाईनचे तुकडे वगैरे होते ते सगळे आम्ही एका माणसाला, शिंदे म्हणून माणसाला दिले की हे सगळं घेऊन जा. आणि त्याचे त्याला सांगितलं पण की याच्यामध्ये कुठलंही हॉस्पिटलचं महत्त्वाचं असेल तर ते तू परत आणून देशील का? तो म्हटला हो, मला खूप माहिती आहे हॉस्पिटलच्या याची, काय काय महत्त्वाचं लागू शकतं हॉस्पिटलमध्ये, जर चुकी नजर चुकीने गेलं असेल समजा तर मी ते नक्की आणून देईल, या भरोश्यावर मी राहिली. आणि त्याने त्या नजर चुकीने तो पण याचा पण बॉक्स जो आयसोलेटेड होता पण तरीसुद्धा तो तो घेऊन गेला आणि त्याने काहीही न बघता तो बोरावके नगरला टाकला.
या सर्व बाबींवर पुणे पोलीस अधीक्षक pankajdeshmukh यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. घटनास्थळाचा पंचनामा करून उघड्यावर फेकण्यात आलेल्या सर्व गोष्टी ताब्यात घेऊन योग्य त्या परीक्षणाकरिता पाठवल्या होत्या. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. सर्व त्या गोष्टींच्या तपासांती योग्य ती कारवाई केली जाईल असं देशमुख यांनी म्हटलं आहे.
त्यामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की काल दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास आम्हाला वन वन टू वर ह्या संबंधाची माहिती मिळाली होती. तेव्हा आमच्या दौंड येथील पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी ह्या दोघांच्याही टीम्सनी तिथे व्हिजिट केल्या असता त्याच्यामधल्या हे सगळ्या गोष्टी आम्ही ताब्यात घेऊन त्यांचा पंचनामा करून आम्ही योग्य त्या परीक्षणाकरता ते पाठवले होते. आज त्याच्यामध्ये असं निष्पन्न होत आहे की त्याच्या संबंधाची जबाबदारी एका हॉस्पिटलने घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमचा पुढचा तपास चालू आहे. आम्ही कालच्या तारखेतच जी भारतीय न्याय संहिता आहे त्या अनुषंगाने कलम एकोणनव्वद नव्वद आणि कलम दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर ह्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
तर काही कमिटी नेमली आहे काय या संदर्भात आपण?
नाही, ह्या संदर्भाने जे आहे त्यांचा काय क्रिमिनल निग्लिजन्स आहे, तो कोणाचा आहे, त्याच्यामध्ये नेमका तसा खरोखर तसा निग्लिजन्स आहे की ह्याच्या पलीकडे पण काही आहे, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या काही आहे त्या तपासाअंती स्पष्ट होतील.
त्याच्यानंतर गुन्हा.
त्याच्यानंतरच आम्ही म्हणजे त्या संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई करू.